Welcome to my new blog. आजची तारीख आहे 21/9/2025. मी आत्ता आलो आहे अपार्टमेंटवर. तर आमचं अपार्टमेंटवर काम चालू आहे लाईट फिटिंगचं. म्हणलं आता दुपार झाल्या, जेवून बिवून घेऊन अपार्टमेंट जावं. म्हणजे आत्ताच जस्ट 10 मिनटापूर्वी जेवलो आत्ता. आता वाजले त्या 2 वाजले त्या. मग जेवून बिवून सगळं मग आवरून इकडं झालो आहे व्हिडिओ करायला, ब्लॉग बनवायला. म्हणलं आता अर्धा तास तरी काय आमचं होत नाही, म्हणजे आम्ही जेवून झाल्यावर अर्धा तास तरी सुट्टी घेतो जेवायला. नाहीतर आम्ही असं लगेच उठत नाही, जेवून लगेच काम करायचं, कारण की जरा विश्रांती घ्यायला लागते ना. विश्रांती घेतल्याशिवाय काय ही होत नाही, म्हणजे पोटाला ही होत नाही. म्हणजे एवढं आपण कमवायचं न शरीराची काळजी घ्यायची नाही म्हणजे हे बरोबर नाही. शरीराची काळजी घेतलीच पाहिजे, कारण की सगळं चांगलं असू दे, सगळं पैसे बिशे असून काय उपयोग नाही, शरीर चांगलं पाहिजे, आपली तब्येतीची काळजी घ्यायला पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि आज पगार झालेला, म्हणजे कामावरचा आज पगार झाला होता नाही आज, म्हणजे आज किती पगार झालेला, एक 10,000 पगार झालेला मला आज. म्हणजे लेट पगार झाला नाही आज, कारण की त्यांना जरा कुठेतरी अडचण होती, त्यामुळं माझा आज लेट पगार झाला. आणि पगार झाल्या झाल्या मग मी ही बूट घेतला यो. आणि आता यो बूट पांढरा खड झाला आहे, म्हणजे तुम्हाला वाटणार पण नाही यो बूट आज घेतला आहे काय, म्हणजे खाली POPचं काम चालू आहे, हे POPचं पांढरं लागले, त्यामुळे तुम्हाला वाटणार पण नाही हो नवीन बूट आहे, आजच घेतला आहे सकाळी. कारण की आणि 300 रुपयाला घेतला आहे, कारण की पगार झाल्याशिवाय मला काही घेताच येत नाही ना, बूट चप्पल शर्ट म्हणा पॅन्ट म्हणा, कारण की पैशाशिवाय काही चालत नाही. मी स्वतः कमवतो आहे आणि स्वतः माझ्या पैशानं मी बूट बीट चप्पल सगळं माझ्या स्वतःच्या पैशानं आणतो आहे. मी काय असं घरातल्याकडून पैसे घेऊन आणत नाही, बाबा मला केस कापाय पैसे द्या, बूट आणाय पैसे द्या, हे असलं मी काय घरातनं घेत नाही. माझा खर्च मी स्वतःच करतो काय असेल ते. नाहीतर बाकीचे मग कसं आहे, घरातनं मागतात चप्पल आणायचं आहे, हे आणायचं आहे, ते आणायचं आहे, पैसे द्या, म्हणजे घरातल्यासनी पिडतात लय. तर तसं माझं नाही आहे, माझं मी स्वतः कमवतो, स्वतः माझ्या मी खर्च करतो, काय लागेल ते मी स्वतः आणतो माझ्या पैशानं. आणि पगार झाला झाला की मग बाकीचे पैसे मी पोस्टात टाकायला लावतो घरच्यासनी, कारण की पुढं उपयोगाला येतात ना पैसे पगार झाल्या झाल्या. आणि बाकीचं काय हजार एक रुपये मला खर्चाला ठेवतो, म्हणजे महिन्याचा खर्च काय असेल ते इकडं तिकडं काय, म्हणजे केस कापाय म्हणा काहीतरी इकडं तिकडं मग ठेवतो माझं मला. आणि बाकीचं पप्पाला पोस्टात टाकायला होतं, मग तुम्ही ते आहे ते सगळं पैसे पोस्टात टाका.
कारण की आत्ता नाही टाकले की मग भविष्यात आपल्याला पैशाची समजा कुठं अडचण आली, इकडं म्हणा हॉस्पिटलला म्हणा, काय आपल्याला झालं काय इकडं तिकडं हे आणायचं ते आणायचं आहे, काहीतरी पैशाची अडचण झाली तर ते पैसे आपल्याला उपयोगाला येतात ना. त्यामुळं पैसे कधी पण पगार झाले की थोडे तरी बँकेत ठेवायचे, म्हणजे जेणेकरून आपल्याला उपयोगी येतील असे माझं म्हणणं आहे. आणि नाहीतर कसं आहे, पगार झाला की लगेच खर्चायचं, इकडं उडवो तिकडं उडवो, पार्ट्या कर, हे कर पोरांबरोबर, मग ते बरोबर वाटत नाही ना. ते आईबाबासनी पण ते बरोबर वाटत नाही. ते काय म्हणणार मनातल्या मनात, एवढं कमवतं आहे बिमवतं आहे, सगळं पैसे उडवतं आहे, घरात एक रुपये पण देत नाही. त्यांना मग बरोबर वाटत नाही ना. घरात जरा तरी पैसे दिले पाहिजे आपल्याला. काही 5,000 का असेना तेवढे तरी दिले पाहिजे. जणू आपल्याला 20,000 पगार असला तरी त्यातलं 15,000 तरी दिलं तरी बास. 5,000 तुम्हाला ठेवले तरी बास, तुम्हाला खर्चाला काय असेल ते इकडं तिकडं. आणि घरात पैसे द्यायचं रे. पैसे न दिलं कारण कसं आहे माहिती आहे का, आपल्याला ते डबा करणार, दररोज सकाळी उठणार, आई डबा करणार, डबा करून देणार, मग आपण तो डबा घेऊन येणार, मग ते डबा करून देणार, मग एवढं सगळं आपल्यासाठी करते म्हटल्यावर मग पैसे तरी दिलं पाहिजे रे, थोडं तरी काय होईना पैसे घरात दिलं पाहिजे. आणि परत आपल्याला भविष्यात उपयोगाला यायच्यात पैसे. मग आपलं लग्न पण ठरणार, लग्नासाठी पण पैसे लागतात ना आपल्याला. समजा पोरगी बघायची म्हणली तर इकडं तिकडं म्हणजे नातेवाईकांना सांगून बाबा पोरगी बघा मला हे ते, नातेवाईक पण आपल्याला पोरगी पण बघतील ना. आणि तसं आपला वागणूक पण चांगली पाहिजे ना. आणि वागणूक चांगली पाहिजे, बाबा पोरगं चांगलं आहे, पाहुण्यासनी पण कळलं पाहिजे बाबा ही चांगलं पोरगं आहे, ह्याला कुठेतरी पोरगी बघूया. मग ते नातेवाईक पण त्यांचा पण मग भरोसा बसतो ना आपल्यावर, पोरगं चांगलं आहे, व्यसन नाही कसलंच काय नाही, मग त्याला पोरगी बघूया. मग ते पण आपल्याला पोरगी बघायला सुरुवात करतात. कारण की मग नातेवाईकांना कळणार की मग आपण असं बाद आहे, बोंबलत फिरते, काम करत नाही, हे करत नाही. मग नातेवाईक पण आपली मग पोरगी बघणं सोडून देतात नाही, पोरगं चांगलं नाही, कोणाची ती पोरगी आपण बघायचो आणि त्या पोरगीचं वाटोळं व्हायचं ह्याच्या गळ्यात दिल्यावर, असं मग त्यांचा समज होते ना. म्हणून म्हणतो आहे चांगलं वागायचं, म्हणजे कोणाशी इकडं तिकडं काय बोंबलत फिरायचं नाही, आपलं काम भलं आपण भलं, निवांत राहायचं खाऊन पिऊन, पैसे काय असेल ते घरात द्यायचं, साठवायचं थोडंसं, म्हणजे जेणेकरून उपयोगाला पण येतील. तुम्हाला मगाशी आत्ता सांगितलं उपयोगाला पैसे येतील. आणि उचापत्या इकडं तिकडं काय करत बसायचं नाही. कारण की आता ह्यो शर्ट बघा, ह्यो माझ्या पैशानं शर्ट घेतला आहे मी. ही नाईट पॅन्ट पण मी पैशाने घेतल्या, माझ्या पैशानं ही सगळे कपडे घेतल्या. मी कुणाच्या जीवावर असं उड्या मारत नाही बाहेरच्या म्हणा कोण इकडं तिकडं. मी काय असेल ते सगळं पैसे घरातच देतो. आता मला पोरगी बघायची चालल्या, नातेवाईक सांगितले त्यांना बायोडाटा सगळं सगळं. म्हणजे आमची मामी आहे ना, मामी मावशी ते सांगितले मला फोन करून, तुझा बायोडाटा असला तरी पाठव. कारण की मावशीच्या मुलग्याचं आमच्या लग्न झालं ना, तिचं वय ऐकून तुम्हाला असं थक्क होशील. अवघं त्याचं 20 वय आणि त्याचं लगीन झालं. बघा आश्चर्याची गोष्ट आहे ते. मला पण कसं तरी वाटलं, आमचं वय 25, आमचं लग्न झालं नाही, कसं काय झालं नाही आमचं लग्न. कारण की डोक्यात हे होतं रे, एवढं लहान पोराचं लग्न होतंय आणि आमचं होत नाही म्हणजे आश्चर्याची गोष्ट आहे रे. मग मग आमच्या मामीला पण ते कळलं ना, त्याचं लग्न झालं आहे बाबा 20 वयात, म्हणजे आमच्या मावशीच्या मुलाचं लग्न झालं आहे, आमच्या मामीला कळलं ना. ते मामीला कसं तरी वाटलं, बाबा यांचं लग्न झालं नाही, त्याचं कसं एवढ्या लवकर झालं. मग मामीनं मग आम्हाला फोन केला, बाबा पोरगी बघतो तुला बायोडाटा पाठव. म्हणजे आमच्या आईला फोन केला, बायोडाटा तयार करून ठेवा, तुम्हाला पोरगी बघून देतो पाहुण्यातले इकडची तिकडची. म्हणजे आमची मामी आहे इचलकरंजीची, म्हणजे साईडला आमची पाहुणं आहेत ना, मग त्यांना सांगून ठेवते म्हणली पोरगी बघायला, मग त्यांच्यातली कोणतरी बघतील इकडं तिकडं पोरगी. मग बायोडाटा काढायचा आहे अजून, कारण की मला आता वेळ भेटेना बायोडाटा काढायला माझा, कारण की कामामुळे मला वेळच भेटेना. कारण की मी आत्ता इथं उभा आहे, कारण की मी आता जेवायची सुट्टी झाल्यामुळे इथं उभा आहे, नाहीतर ह्यो पण वेळ मला भेटत नाही कधी कधी. मी इकडं लपून आलो आहे, कारण की त्या पलीकडच्या अपार्टमेंटवर माझं लाईट फिटिंगचं काम चालू आहे. मग तिकडून मी असं लपून लपून खालनं वर इथं आलो या, कारण की तिकडं पोरं त्या स्लॅबवर पोरं सगळी झोपल्यात. मग तिथं दंगा नको म्हणून, मग डिस्टर्ब नको म्हणून इकडं आलो या व्हिडिओ बनवायला. म्हणजे लपून छपून आलो आहे. ते आमची लाईट फिटिंगची पोरं आहेत ती खालीच बसल्यात, त्यांना पण माहीत नाही मी कुठं आलो आहे नेमकं. आणि मी आलो आहे लपून इथे व्हिडिओ बनवायला. आता थोड्या वेळानं जायचं, कारण की मुलं येतील ना इकडं बघायला, कुठे गेला आहे कुठे गेला आहे, नाहीतर मला हुडकत येतील ते. आता जातो आता 5 मिनटानं, जरा थोड्या वेळ बसतो, बसून झाल्यावर मग आता काम सुरू करणार थोड्या वेळानं. काम सुरू करून मग काय संध्याकाळी 6 वाजता जायचं घरी, परत सकाळी यायचं कामाला. असंच आमचं आयुष्य चालू आहे. कारण की तुम्ही पण मला एक सांगायचं आहे, तुम्ही पण एक ब्लॉग बनवायला सुरू करा, असं मी म्हणजे माझं म्हणणं आहे, असं म्हणतो आहे मी. कारण की मी पण स्टार्ट केला आहे ब्लॉग बनवायला. मी हा ब्लॉग बनवायला सुरू कधी केला आहे बरं, 1 महिना झाला असेल, नाही बरोबर 1 महिना झाला असेल हा ब्लॉग म्हणजे बनवायला सुरू केलं आहे मी. म्हणजे अजून काय कोण व्ह्यूज काही येत नाहीत, 50 व्ह्यूज 100 व्ह्यूज कधी कधी 20 व्ह्यूज, 10 व्ह्यूज असं एका व्हिडिओला व्ह्यूज येतात, एवढंच येतात, 50 100 50 100. म्हणजे आपलं अजून सुरुवात आहे आपली आणि आपला पण कधीतरी वेळ येईल जे लाखोमध्ये व्ह्यूज येतील, आपलं पण करोडोमध्ये व्ह्यूज येतील. आपला पण टाईम येणार कधीतरी कधी. 2 वर्ष का लागना, 1 वर्ष का लागना, 3 वर्ष लागना, भले 5 वर्ष लागू दे, पण आपला पण टाईम येणार आणि आपण पण यूट्यूबर बनणार, ब्लॉगर बनणार. हा आपला शब्द आहे. तुम्ही पण ब्लॉगर बना आणि आत्ताच सुरुवात करा, कारण की वेळ अजून गेलेली नाही आहे. ब्लॉग बनवायला सुरुवात करा, कारण की वेळ भावांनो वेळ लय कमी आहे अतिशय. आता माझं वय आहे 25 आणि मला आत्ता आठवायला लागले की मी 20व्या वयात ब्लॉगिंग करायला सुरुवात केली पाहिजे होती असं मला वाटत होतं. पण खरंच मला तेव्हा माहीत नव्हतं रे, आणि मोबाईल पण नव्हता माझ्याकडे, पैसे बिशे काहीच नव्हते. आणि हा पण मोबाईल आत्ता काय पगार झाल्यावर घेतलेला आहे मी. आता हा मोबाईल 4 वर्षे झाले घेऊन, तरी पण मी ह्याच्यावर ब्लॉगिंग करतो आहे. तुम्ही पण करा रे, करा, वेळ गेलेला नाही. तुम्ही आत्ता भले काय काय असताना कोण कोण पण नावं ठेवू दे, तुम्ही ब्लॉगिंग करायला शिका. तुम्ही आत्ताच प्रयत्न करा ब्लॉगिंग करायला. परत तुम्ही 2-3 वर्षांनी तुम्ही टॉपला असणार, टॉपला. तुमच्याकडं सगळं असणार, गाडी, बंगला, काय असेल ते सगळं तुमचं असणार, फक्त तुमचं. मी पण आता स्टार्ट केलं आहे माझं पण, मी पण आता फक्त व्हिडिओ बनवत राहणार, ब्लॉग बनवत राहणार. व्ह्यूज येऊ दे नाही तर नाही येऊ दे, 3 वर्ष का लागाना फक्त बनवत राहणार मी कंटिन्यू. माझा ब्लॉग दररोज दररोज ब्लॉग टाकत असतो मी, दररोज कंटिन्यू ब्लॉग असतो माझा. शॉर्ट व्हिडिओ पण बनवतो मी घरातलं, आईचं म्हणा, हे त्याचं कॉमेडी, आणि मी कंटिन्यू टाकत राहतो असं. आता महिना झाला आणि एक दिवसही मी सोडणार नाही, म्हणजे ब्लॉग टाकायचं कंटिन्यू करत राहणार. खाली येऊ दे पायरी, पायरी पडली तरी चालेल, पाणी बांधीन, पायरी पडली तरी चालेल, पायरी अजून बांधीन, असं माझं ध्येय आहे. आणि मी ब्लॉगर बनणार म्हणजे बनणार, हे माझा शब्द आहे. तुम्ही पण बनवा ब्लॉगर. आणि आयुष्यात कुठली पण गोष्ट घडू दे, टेन्शन घ्यायचं नाही. ब्लॉगर मला इकडं तिकडं नावं ठेवू दे तुम्हाला, ब्लॉगर कसला ब्लॉगर आहे, काय ह्याला काय येत नाही, काय पण टाकते व्हिडिओ, हे टाकते ते टाकते, कोण पण नावं ठेवू दे. आपण फक्त आपल्याकडे लक्ष द्यायचं, आपण काय करतोय ते लक्ष द्यायचं आणि सुरुवात करायची. सुरुवात फक्त झिरोपासनं वर जाते आणि असं येत नाही बाबा वरनं डायरेक्ट लगेच 2 महिन्यात झाला तो सक्सेसफुल, झाला तो यूट्यूबर, झाला तो ब्लॉगर, असं नसतंय. कारण की तूप खाल्ल्याशिवाय रोप येत नाही असं कोण म्हणत नाही. का नाहीतर लोक म्हणतात काय ब्लॉगर आहे, तूप खाल्ल्याशिवाय रोप येत नाही, लागला आहे 2-3 महिन्यात ब्लॉगर बनायला, या ह्याचं काम आहे विचल, असं लोक म्हणणार. पण आपण ध्येय सोडायचं नाही जी, फक्त लोक म्हणतील बाबा हे काय नुसतंच हेंगड्या बोड्याचं कामाला जाते आणि हे करते व्हिडिओ, येड्या बोड्याचं नुसतं डोकं फिरलं आहे. कोणाचं काय ऐकायचं नाही, कोण पण म्हणू दे, मागणं म्हणू दे, मागणं हसू दे, असं तुम्ही टेन्शन घेत जाऊ नका रे. असं टेन्शन घ्यायचं नाही. कोण काय, कोण पण काय पण म्हणू दे, विचार करायचा नाही. मी पण विचार करत नाही. मी पण आता पब्लिकमध्ये गेल्यावर ब्लॉग बनवणार, कारण की माझं अजून धाडस झालं नाही, मी धाडस करणार, पब्लिकमध्ये जाऊन ब्लॉग बनवणार. आणि कोण पण हसू दे, अजिबात लाजायचं नाही जण, कारण की आपला आयुष्याचं घडवण्यासाठी आपल्याला करायचं आहे आणि आपल्याला टॉपला जायचं आहे, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि तुम्हाला हात जोडून विनंती आहे, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, एवढंच माझं म्हणणं आहे. चला आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.